नमस्कार, मी Doctor S V Ranade, Dnyandeep फाउंडेशनमध्ये आमचे मित्र आणि इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर सतीश सोलापुरे इथं आलेले आहेत. त्यांची सिलिकॉन कंपनी आहे. गेली अनेक वर्ष आमच्या ज्ञानदीपसाठी इन्व्हर्टर, इलेक्ट्रॉनिक सर्किट्स किंवा सिक्युरिटी कॅमेरा हे ते देतात. त्यांच्या मिसेस शर्वरी सोलापुरे म्हणजे आमच्या सुशांतच्या मित्राच आहे, शिरीष शिरीष चौगुलेची बहीण. त्यामुळं पूर्वीपासून आमचा आणि त्यांच्या फॅमिलीचा संबंध आहे. सतीश सोलापुरे हे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर असून त्यांनी पहिल्यापासून या क्षेत्रामध्ये काम केलं. तर माझं त्यांना विनंती आहे की त्यांनी थोडक्यात त्यांचा परिचय करून द्यावा, केव्हापासून सुरू केलं आणि काय कशा पद्धतीचं एकंदर काम होतं आणि याच्या पुढच्या वेळात काय करणार आहे.
नमस्कार, मी Satish Shankar Solapure, M S C Electronics, Fergusson College, Pune. शहाण्णव साली पासआउट झालेलो आहे आणि चार वर्ष याच क्षेत्रात inverter, battery, C C T V, alarm सिस्टीममध्ये काम केलेलं आहे. आणि दोन हजार साली, मे दोन हजार साली मी स्वतःची कंपनी स्थापन केली आणि एक एम्प्लॉय घेऊन मी पूर्ण सांगली जिल्हाभर काम सुरुवात केली. त्याच्यानंतर मग हळूहळू काम वाढवत गेलो, अलार्म सिस्टीम आणि सी सी टी व्ही आणि आता सध्या सोलरचं काम करतो आहोत. आता पाच जणांची टीम आहे आणि सांगली, सातारा, कोल्हापूर, कोकण, गोवा या परिसरात मी काम करत आहे. अनेक बँकांचे मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट आहेत, न्यू इंडिया इन्शुरन्सचं ए एम सी आहे. शिवाय दरवर्षी क्लायंट बेसमध्ये वाढत चालू आहे. आमचं फक्त हे आहे की आपण सर्व्हिसवरच भर दिलेला आहे. जे काय आपण प्रॉडक्ट विकतो त्या प्रॉडक्टवर वॉरंटी आणि वॉरंटी बाहेर सर्व्हिस देतो आणि टायमिंगला काही बार नाही आहे. कधीही कधी कोणी फोन केला तरी आपण अवेलेबल असतो.
हे आता सर्व्हिस ओरिएंटेड आता जॉबला भरपूर मार्केट आहे, कारण त्याच्यातला अनुभव लागतो. सर्व्हिसिंग करायचं म्हणजे सगळी माहिती लागते आणि बरंच चांगल्या लोकांशी संपर्क राहतो. सतीश सोलापुरे यांनी आपला व्यवसाय स्वतःच्या एकट्याच्या हिमतीवर वाढवलेला आहे आणि आमच्या ज्ञानदीपतर्फे आम्ही त्यांना आश्वासन देतो की आम्ही जवळजवळ महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये असे सेंटर्स करणार आहेत ज्ञानदीपच्या आणि मराठीतून वेबसाईट करून तिथं आम्ही आपली जाहिरात करू शकतो. आपणही आम्हाला आमच्यात नवीन तुमच्या काय टेक्नॉलॉजी असतात त्याची माहिती द्या आणि मध्ये मध्ये तुम्ही जर तिथं ऑनलाईन जर ट्रेनिंग देऊ शकलात तर आपण म्हणजे सगळे जगातले विद्यार्थी तुम्हाला मिळू शकतील. तर तुम्ही आणि तुमच्या मिसेस दोघांनीही जर इलेक्ट्रॉनिक सर्किट्समध्ये आम्हाला सहभागी झाले तर आता मी काय केलं आहे, आमचे इथं इस्लामपूर आणि पुण्यातले इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर्स त्यांच्याशी करून त्यांचे रोबोट्स वगैरे सगळे आणले किंवा वालचंद कॉलेजवरचे सुनील देशपांडे त्यांच्याशी चर्चा करून केलेलं आहे. पण तरीसुद्धा आपल्या घरचे म्हणून तुम्ही आम्हाला मदत करा आणि जे काय आता नवीन रिअल इस्टेट येत आहे त्याच्या पुढच्या काळामध्ये तर रोबोट्स आणि ड्रोन्स याचंही तुम्हाला सर्व्हिसिंगचं काम करायला लागेल आणि त्याला भरपूर स्कोप आहे सध्याच्या.
आणि त्याला आपण मदत करूया आणि आपण जॉईंटली काही ते काम करूया असं मला वाटतंय. सुशांतचं तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. सुशांत, मनीष सगळे आपलेच आहेत घरातले, आपण करूया.